सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 17 फेब्रुवारी 2025. Powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. Annasaheb Patil महामंडळाचा व्याज परतावा रखडला. जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या वाढत्या तक्रारी. नऊ उद्योजकांच्या पुढे आर्थिक अडचणींचा डोंगर. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे दिला जाणारा व्याज परतावा रखडला असल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. परिणामी या मंडळाच्या वेगवेगळ्या योजनेंतर्गत कर्ज घेतलेल्या उद्योजकांपुढे आर्थिक अडचणी वाढू लागल्या आहेत. या महामंडळातर्फे वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना आणि गट प्रकल्प व्याज परतावा योजना राबवल्या जातात. दिरंगाईबाबत माहिती घेतली असता या महामंडळाच्या लाभार्थी संख्येच्या किंवा व्याप्तीच्या तुलनेत महामंडळाकडे पुरेशी कर्मचारी संख्या नाही. त्यामुळे एका एका प्रकरणाचा निपटारा करायला महामंडळ कार्यालयात दिरंगाई होत आहे, अशी माहिती मिळाली आहे. मात्र मागील 7-8 महिन्यांपासून या योजनेच्या लाभार्थ्यांनी कर्जाचे आणि व्याजाचे हप्ते निर्धारित वेळेत भरून सुद्धा अनेक लाभार्थ्यांना व्याजाचा परतावा मिळत नसल्याच्या तक्रारी वाढू लागल्या आहेत. काही लाभार्थ्यांचे तर व्याज परताव्याचे 7-8 हप्ते थकल्याच्या तक्रारी आहेत. 1 एप्रिलपासून घरेही महागणार, रेडी रेकनर दरात होणार 10% वाढ. राज्य सरकारने 1 एप्रिलपासून रेडी रेकनर दरात 10% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. पुढील आर्थिक वर्षापासून रेडी रेकनरचे दर वाढत असल्याने घरांच्या किमतीही वाढणार आहेत. रेडी रेकनरचे दर वाढल्यास घरांच्या किमती वाढून करांची रक्कमही वाढणार आहे. त्यामुळे शेवटी सर्वसामान्यांच्याच खिशाला कात्रे लागणार आहे. अलीकडच्या काळात दिवसेंदिवस महागाईत भर पडत आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे आर्थिक बजेट कोलमडत आहे. अशा परिस्थितीत प्लॉट, घर, जमीन खरेदी करताना वाढत्या रेडी रेकनर दराचा फटका बसण्याची शक्यता दिसून येत आहे. 3 वेळा मुदतवाढ मिळूनही प्रत्येक घरी मिळेना पाणी. जिल्ह्यात अद्यापही हर घर जल योजनेचे 60% काम अपूर्ण. निधी अभावी रखडली आहे जिल्ह्यातील योजनेची कामे. हर घर जल अंतर्गत जलजीवन मिशन योजना 2019मध्ये सुरू झाल्यानंतर मार्च 2024 पर्यंत ही योजना 100% पूर्ण करणार असल्याची घोषणा केंद्र सरकारने केली होती. मात्र आतापर्यंत या योजनेला तीनदा मुदतवाढ देऊनही जिल्ह्यातील 60% कामे अपूर्ण आहेत. त्यामुळे जिल्ह्यात मागील 6 वर्षात 1556 योजनांपैकी केवळ 686 योजनांना अंतिम स्वरूप दिले गेले आहे. निधीअभावी कामे रखडली गेल्याची माहिती प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांना मागील 5 महिन्यांपासून निधी उपलब्ध झाले नसल्याची बाब कार्यकारी अभियंता ग्रामीण पुरवठा संजय लाड यांनी दिली. आर्थिक स्थिती पाहता या योजनेला अंतिम स्वरूप द्यायला आणखीन काही वर्षे लागणार असल्याचे चित्र यामुळे दिसत आहे. देशातील पहिले हनी पार्क महाबळेश्वरात, मधमाशांच्या संवर्धनातून मधक्रांती. मधाची निर्मिती, संशोधन व अभ्यास तसेच ग्रामोद्योगाला चालना देण्यासाठी देशातील पहिल्या हनी पार्कची निर्मिती थंड हवेचे ठिकाण असलेल्या महाबळेश्वरमध्ये करण्यात आली आहे. या हनी पार्कच्या माध्यमातून मध उत्पादन व मधमाशीबाबत सर्व माहिती एकाच ठिकाणी मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग महामंडळाच्या पुढाकाराने महाबळेश्वर येथे मधुबन हा प्रकल्प राबवला जात आहे. महाबळेश्वर येथील मध संचलनाच्या आवारातील 3 एकर जागेत मधुबन हा हनी प्रकल्प उभारला आहे. या पार्कमध्ये 30 मधपेट्या ठेवण्यात आल्या आहेत. माध्यमांचे स्वातंत्र्य हीच लोकशाही, प्रशांत कदम. साताऱ्यात पत्रकार कार्यशाळा उत्साहात संपन्न. जुन्या काळातील पत्रकारिता ही अवघड असतानाही आव्हानात्मक काम झाले आहे. सध्या डिजिटल जर्नलिझममुळे संपूर्ण चित्र बदलत चालले आहे. पत्रकारांनी स्थानिक पातळीवर होत असलेल्या अन्यायाचे प्रश्न सोडवणे समाजहिताचे काम आहे. माध्यमांचे स्वातंत्र्य हीच लोकशाही आहे. पत्रकारांनी बदललेल्या परिस्थितीकडे लक्ष दिले नाही तर पत्रकाराची उपयोगिता कमी होईल, असे प्रतिपादन प्रसिद्ध वक्ते व मुक्त पत्रकार प्रशांत कदम यांनी केले. छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा पत्रकार संघ आणि सातारा तालुका पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांसाठी रविवारी कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रशांत कदम बोलत होते. सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ सातारा 21वा वार्षिक स्नेहमेळावा शिरवळ येथे संपन्न. सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ सातारा, बॅरिस्टर PG Patil शैक्षणिक प्रतिष्ठान सातारा आयोजित 21वा वार्षिक स्नेहमेळावा व ज्येष्ठ सदस्य सत्कार समारंभ शिरवळ येथील ज्ञानसंवर्धिनी विद्यालय येथे संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रंगनाथ नाईकडे, संचालक IAS प्रशिक्षण केंद्र पुणे, माजी मुख्य वनसंरक्षण प्रादेशिक नागपूर हे उपस्थित होते. त्यांनी जल, जंगल आणि जमीन बचाव या विषयावर व्याख्यान दिले. यावेळी सेवा संघाचे ज्येष्ठ सदस्य श्रीयुत मोहनराव लक्ष्मण जाधव, अतीत तालुका जिल्हा सातारा यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. शिवतर वडूज तालुका सातारा येथील ATM फोडली, 17 लाखांची रोकड चोरट्यांकडून लंपास. सातारा तालुक्यातील शिवतर येथील भारतीय स्टेट बँक आणि वडूज येथील बँक ऑफ इंडिया या दोन्ही ठिकाणाची ATM फोडल्याची घटना रविवारी सकाळी उघडकीस आली. गॅस कटरच्या साहाय्याने ATM फोडून सुमारे 17 लाखांची रक्कम चोरट्यांनी चोरून नेल्याची माहिती पोलीस प्रशासनाने दिली. शिवतर येथे भारतीय स्टेट बँकेचे ATM आणि वडूज येथील बँक ऑफ इंडियाचे ATM आहे. शनिवारी मध्यरात्रीनंतर अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या साहाय्याने दोन्ही ATM काही वेळांच्या अंतराने फोडले. यावेळी शिवतर येथील ATM मधून 10 लाखांच्या वर रक्कम चोरीला गेली असून वडूज येथील ATM मधून सुमारे 7 लाखांच्या वर रक्कम चोरीला गेली आहे. या घटनेची माहिती मिळताच सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. वाईतील धोम डाव्या कालव्यातील पाण्यात 12 वर्षीय शाळकरी मुलाचा बुडून मृत्यू. धोम डाव्या कालव्यातून वाहत असलेले पाणी पाहण्यासाठी गेलेल्या दोन जणांपैकी खानापूर तालुका वाई येथील एका शाळकरी मुलाचा धोम कालव्यात बुडून दुर्दैवी अंत झाला असून दुसरा मुलगा अद्याप सापडला नसून त्याचा शोध सुरू आहे. अथर्व गोरख माने असे मृत मुलाचे नाव असून त्याचा चुलत भाऊ अर्णव माने अजूनही बेपत्ता आहे. वाई तालुक्यातील धोम धरणाचा डावा कालवा हा खानापूर गावाशेजारून जातो. या कालव्यातून वाहत असलेले पाणी पाहण्यासाठी याच गावातील अथर्व माने वय 12 आणि अर्णव माने वय 10 असे दोघेजण गेले होते. पायातील चपला काढून या दोघांनी कालव्याच्या कडेला ठेवल्या. पाण्याचा स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असतानाच अथर्व हा पाण्यात घसरून पडल्याने त्याचा मृत्यू झाला. अर्णव हा घाबरून पळून गेला की पाण्यात बुडाला याचा सध्या तरी अंदाज लागत असल्याने भुईंज पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल करण्यात आली आहे. विहे तालुका पाटण येथे टेम्पोच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. विहे तालुका पाटण नजीक पश्चिम बाजूकडील विहिरीजवळ झालेल्या टेम्पो दुचाकीच्या अपघातात निसरे विहीर तालुका पाटण येथील युवक जागीच ठार झाला. विकास रामचंद्र राणे वय 32 असे अपघातात ठार झालेल्या युवकाचे नाव आहे. पाटबंधारे खात्याच्या दुर्लक्षाने कृष्णा कॅनलची दुरावस्था, जलपर्णी, झाडे, झुडपे, गवतामुळे कॅनलचे अस्तित्व धोक्यात. कराड तालुक्यातील कृष्णा कॅनलची मोठ्या प्रमाणात वाताहत झाली असताना कॅनलच्या डागडुजीत दुर्लक्ष झाल्याने शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. ठिकठिकाणी कॅनॉल गवत, झाडा झुडपांनी व्यापला आहे. काही ठिकाणी तर कॅनॉल वाहतो यावर विश्वास बसत नाही, इतकी भयंकर अवस्था झाली आहे.
कराड तालुक्यातील सैदापूर हद्दीत कृष्णा कॅनलची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. त्या ठिकाणी दुरुस्तीचे काम सुरू असून या कामावर सध्या कोणाचेही नियंत्रण दिसत नाही. पाटबंधारे विभागाचे अधिकारी व कर्मचारी कामाच्या ठिकाणी दिसून येत नाही. त्यामुळे कामाच्या दर्जाबाबतही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कृष्णा कालवा उपयोगांतर्गत कॅनलहून सोडण्यात येणारे पाणी, पाणीपट्टी वसुली, दुरुस्ती कामे केली जातात. वर्षभरापासून या विभागाला पूर्णवेळ अधिकारी दिला गेलेला नाही. प्रभारी अभियंता म्हणून BR Patil काम पाहत आहेत, पण तेही कराड येथील कार्यालयात उपस्थित नसतात. पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षित कारभारामुळे कृष्णा कॅनलची वाट लागली आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.